नागपूरमध्ये anil deshmukh विरुद्ध देवेंद्र फडणवीस अशी लढत होण्याची सध्या चर्चा आहे. मी निर्णय घेत नाही, पक्ष आदेश देतो अशी प्रतिक्रिया anil deshmukh यांनी दिली आहे. anil deshmukh उभारले तर टफ फाईट देतील अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिली आहे. anil deshmukh हे देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघातून लढायला आले तर त्यांची त्यांचं डिपॉझिटच जप्त होईल असं बाबा आत्राम यांनी म्हटलंय.
अरे बाबा, मी एकटा कधी निर्णय घेत नसतो. आमचा पक्ष जे काय असेल ते ठरवेल आणि तसा आदेश देईल, जो काय असेल ते.
मग anil deshmukh साहेब जर ईडीलाच घाबरले नसतील, जेलमध्ये जायला घाबरले नसतील, अन्यायाच्या विरोधात ते लढले, मग अशा प्रकारे जो व्यक्ती अन्याय करतो, महाराष्ट्राचं राजकारण ज्या व्यक्तीने दोन हजार चौदा नंतर अतिशय खालच्या पातळीवर नेलं, असे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जर anil deshmukh साहेब तिथं उभे राहत असतील आणि महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांचाच त्यांना पाठिंबा असेल तर आम्ही सुद्धा त्याला पाठिंबा देतो.
त्यांनी माझ्या विरोधात यायला पाहिजे, ऐरीमध्ये उभा राहायला पाहिजे असा माझा विचार आहे. एक चांगले विदर्भाचे विरोधी नेता आहे, ते माझ्या विरोधात उभा राहायला काही हरकत नाही. मला जर पक्षाने सांगितलं यांच्या विरोधात उभा राहा, नेते लोक सांगतील की धर्मराव बाबांनी तिथे उभा झाला पाहिजे, तिथे उभा राहायला मी तयार आहो. त्यांच्या
आपल्याला काय वाटते, देवेंद्र फडणवीस विरोधात ते उभे राहिले तर काय होईल?
डिपॉझिट जप्त.